एकाच कुटुंबातल्या अनेकांचा मृत्यू झाल्यानं नातेवाईकावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भुसावळमध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. आई, मुलगा, सून आणि 4 वर्षाच्या चिमुकल्या परीनं या अपघातात जीव गमावलाय. भुसावळ इथं राहणाऱ्या गणेश बारंबे हे रेल्वेत कंत्राटी कर्मचारी होते. त्यांच्यासह आई सुलभा बारंबे, पत्नी योगिनी आणि मुलगी परी हे नेपाळला गेले होते. पशुपतीनाथाच्या दर्शनाला जात असताना नदीत त्यांची बस कोसळून 27 जण मृत्युमुखी पडले. गणेश बारंबे गेल्याच वर्षी पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली होती. गेल्या काही वर्षापासून ते पायी पंढरपूर वारीला जात होते. अपघाताच्या 2 दिवस आधी गणेश भारंबे यांच्या पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तेव्हा योगिनी यांनी घरी भावाला फोन करून प्रवास सुखरूप असल्याचं सांगितलं. पण त्यानंतर शुक्रवारी थेट अपघाताची बातमी घरी पोहोचली. सर्वांचं काळीज धडधडायला लागलं. त्यात आपल्या बहिणीचा जागीच मृत्यू झाल्याचे कळताच भावाला अश्रू अनावर झालेत. यात अनेक जोडपं रस्त्यावरच तडफडत जागी ठार झाले. या घटनेमुळं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.